नमस्कार, India star news nine Marathi, Maharashtra, Ausa. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी औसा तहसील कार्यालयावर गोर बंजारा समाजाच्या वतीने महामोर्चा. सविस्तर माहिती. गोर बंजारा समाजाला अनुसूचित जाती एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागण्या घेऊन बंजारा समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने तहसीलदारमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले.
हास घालू, हसरी घालू, केसर बांधू मुठी, भरी सभा म वात करू, म जाधवेर बेटी, म वडत्यार बेटी.
एसटी प्रवर्गामध्ये येतो तर त्याचं आम्हाला आरक्षण का नाही, का मिळत नाही? कायदा या देशामध्ये काय सांगतो? या देशाचा कायदा काय सांगतो? समानतेचा न्याय म्हणतो. एकाला एक न्याय, एकाला एक नियम आणि दुसऱ्याला दुसरा नियम असं करता येणार नाही. म्हणून शासनाने या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. बंजारा समाज आता पेटलेला आहे. दीडशे वर्ष आम्ही भोगलाय, दीडशे वर्ष सगळ्या गोष्टी आम्ही सहन केल्या. लमानाचे एक वैशिष्ट्य आहे, जोपर्यंत सहन करतो तोपर्यंत सहन करतो, पण एकदा जर का त्याची मर्यादा संपली ना तर त्याची जागा त्यांना दाखवून देतो. बंजारा समाज जर या प्रश्नावरती आम्ही मागणी करतो, शासनाने या गोष्टीवर जर विचार नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये बंजारा समाज निश्चित स्वरूपामध्ये यांना यांची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही.
स्टेजवर भेटे तो युनो थोडा पण का, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो, त्यांचा आभार मानतो. माझ्या समाजाकडून.
आपलं जे निवेदन मी घेतलेलं आहे, लवकरच आपली जी मागणी आहे निवेदनातली, हे निवेदन आम्ही शासनामध्ये पाठवून देतो. धन्यवाद.
करतोय. जर शासनानं किंवा सरकारनं जर एस टीमध्ये आरक्षण नाही दिलं तर यापुढे बंजारा समाज काय असेल रणनीती?
नाही, या सरकारच्या विरोधात काम करू आम्ही, सरळ सरळ काम करू. जे आमचा हक्क मारते त्याला आम्ही समर्थन करायचं काही कारणच नाही ना. नाही, त्याच्यामध्ये आता आमच्या आळंदच्या जवळचा तांडा व्हीजेएनटीमध्ये आहे आणि तीन किलोमीटरवरचा तांडा एस टीमध्ये आहे. इकडे आंध्रामध्ये आमच्या बॉर्डरला लागून असलेलं दोन किलोमीटरवरचा तांडा एस टीमध्ये आहे आणि तिथून बॉर्डरच्या अलीकडे आले की व्हीजेएनटीमध्ये आहे. हा आमच्या सरळ सरळ अन्याय. आम्ही कर्नाटक कर्नाटकातली मुलगी जर मराठवाड्यात घेतली तर ती एस टीत राहते आणि इकडं आल्यानंतर व्हीजेएनटी होते. आंध्रामधली तेलंगणामधली मुलगी जर घेतली तर ती एस टीमधली आहे आणि इकडे आले की व्हीजेएनटीमध्ये होते. म्हणजे हा किती मोठा अन्याय अन्याय आहे आमच्या समाजावर. बॉर्डरवरचे दोन किलोमीटरवरचा तांडा एस टीमध्ये राहतो आणि दोन किलोमीटरच्या अलीकडचा तांडा व्हीजेएनटीमध्ये जातो. हा आमच्यावरचा सरळ सरळ अन्याय आहे. महाराष्ट्र एकत्रीकरणाच्या वेळेस आठ जिल्हे तुम्ही जे घेतले ते आंध्रामधले होते. हैदराबाद स्टेट आमचं राजधानी होती.
मग तिकडं आम्हाला एस टीमध्ये होतं, तुम्ही इकडे घेतलंच कशासाठी? मग घेतलं तर मग एस टीचं आरक्षण द्या आम्हाला, त्या आठ जिल्ह्यापुरतं तर द्या. पहिल्यांदा पहिल्यांदा आठ जिल्ह्यापुरतं निर्णय घ्या, नंतर महाराष्ट्राचं घ्या, उर्वरित भारताचं घ्या, काय घ्यायचं ते. एका स्टेटमध्ये एस टी, एका स्टेटमध्ये व्हीजेएनटी, ही अन्याय आम्हाला खपवून घेणार नाही. आता जागृती झालेली आहे आणि ह-, ज्या हैदराबाद गॅजेटमध्ये पहिल्या ओळीला पहिल्या ओळीला बंजारा लमानी असा उल्लेख आहे, हे एस टीमध्ये आहे पहिल्या ओळीमध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये. मग त्या गॅजेटचा आधार घेऊन दुसऱ्या समाजाला तुम्ही आरक्षण देताय, मग आम्हाला का देत नाही? हा आमच्यावर सरळ सरळ अन्याय आहे. ते आम्ही अन्याय सहन करणार नाही, अन्याय सोडून घेणार. आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, एस टी प्रवर्गातलंच आर-, आरक्षण मिळालं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
मोर्चाचा संदर्भ म्हणजे कसं आहे की आज तालुका पातळीवरती झाला आहे, उद्या सहा तारखेला लातूर जिल्हा पातळीवरती आम्ही लातूर जिल्ह्याच्या वतीनं मोर्चा काढतोय आणि नंतर आमची सगळी आरक्षण कृती समिती जी आहे महाराष्ट्राची, ती महाराष्ट्र पातळीवरचे सगळे निर्णय आम्ही मिळून घेऊ आणि त्यावेळेला आम्ही महाराष्ट्र पातळीवरचा आणि जर गरज पडली तर दिल्लीपर्यंत सुद्धा हा बंजारा समाज धडक मारल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
साहेब, आपलं काय मत आहे?
खरं तर बंजारा समाज बंजारा समाजावर जो आजपर्यंत अन्याय झाला, हा अन्याय आता हा बंजारा समाज सहन करणार नाही. खरं तर बंजारा समाज हा सगळ्यात जास्त ऊसतोड कामगार म्हणून मानला जातो आणि महाराष्ट्र राज्यात जेवढे कारखानदार आहेत, जे जे कारखानदारी जे जे चालवतात, ही कारखानदारी फक्त महाराष्ट्र राज्याच्या ह्या बंजारा समाजावर चालते. आणि आज हा बंजारा समाज सहा सहा महिने आपलं घर कुटुंब सोडून आज बाहेर जाऊन आज ह्या ऊसतोडीचं काम करते आणि ह्या शासनाचे उपजीविका भागवते. तरी आमचा समाज आजपर्यंत अन्याय सहन करून घेतला, पण इथून पुढे आम्ही अन्याय सहन करून घेणार नाही. आणि जोपर्यंत बंजाराला एस टी आरक्षणचा आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत बंजारा समाज कदापि शांत बसणार नाही.